अकोला लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे आणि महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अभयदादा पाटील हे आपल्यासोबत आहेत आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण त्यांच्याशी संवाद साधत आहे. अभयदादा, महाविकास आघाडीच्या वतीनं आपण अधिकृत उमेदवार आहात, तर या निवडणुकीच्या अनुषंगाने एकीकडे भाजपाचे उमेदवार जे विद्यमान खासदार आहेत संजय धोत्रे यांचे पुत्र अनुप धोत्रे आणि दुसरीकडे जे गेल्या 10 निवडणुकांमध्ये उभे आहेत असे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश जी आंबेडकर हे निवडणुकीमध्ये आहेत, तर या निवडणुकीकडे आपण कशा अनुषंगाने पाहतात?
नाही, <clears throat> ह्या निवडणुकीचं मेन जे फोकस आहे, जनतेचा फोकस आहे किंवा मागच्या 30-35 वर्षापासून या गावात काहीच झालेलं नाही आहे. म्हणजे विनायक कुमारजी पाराशरच्या नंतर या गावात काही डेव्हलपमेंट नाही आहे. ज्या डेव्हलपमेंट झाल्या त्या प्रॉपर नाही आहे, व्यवस्थित नाही आहेत. रस्ते फार काही चांगले बांधले गेले नाही, सिटी कंजेस्टेड झालेली आहे. इथचे ओपन स्पेसेस तर दिसतच नाही कुठं आहेत. <clears throat> जे गार्डन्स होते ते आज इथं नाही आहे, स्वच्छता नाही आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम नाही आहे, शहरामध्ये नाही आहे. जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचे हाल हाल आहे, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही आहे, शेतकऱ्यासाठी काही नवीन योजना नाही. इथं नदी जोड प्रकल्प असायला करायला पाहिजे होता आतापर्यंत. सगळीकडे अनेक प्रोजेक्ट इथं येऊ शकले असते. इथं पिण्याच्या पाण्याची समस्या तर खूपच जास्ती आहे. उन्हाळ्यात तर इथं 7-7, 8-8 दिवस पाणी येत नाही. त्या पाण्याची क्वालिटी पण तेवढी चांगली नाही. आज मच्छराचा प्रादुर्भाव खूप आहे. आज तुम्ही नदीच्या काठाहून गेले तर एवढी चांगली नदी आहे ती डेव्हलप केलेली नाही आहे. तिच्यात इतकी घाण आहे, ती स्वच्छ ठेवल्या जात नाही, तिचे बांध बांधल्या गेलेले नाहीत, त्याच्यामुळे तिथं मच्छरांचा प्रादुर्भाव, घाणीचं साम्राज्य, ह्या सगळ्या गोष्टी आहे. म्हणजे बरेचदा तर बाहेरगावून लोकं आले तर याला तालुका प्लेस समजतात. त्या मानाने तुम्ही बारामतीला जातायत, त्या मानाने <clears throat> तुम्ही संगमनेरला, आज संगमनेरला गेलं तर तालुका वाटतो, आपला तालुका प्लेस आहे पण जिल्ह्यासारखं वाटतं. इतकं सुंदर स्वच्छ शहर त्यांनी तिथं डेव्हलप केलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून निवडणूक होतील. लोक हा पक्ष, तो पक्ष, हा कॅन्डिडेट असं नाही पाहणार. या तीनपैकी जो योग्य कॅन्डिडेट लोकांना वाटेल तो लोक निवडतील. लोकांचा योग्य कॅन्डिडेट ठरलेला आहे.
नक्कीच अभयदादा, एकीकडे आपण जर पाहिलं तर अनुप धोत्रे यांच्या पाठीशी त्यांच्या वडिलांचं पाठबळ आहे, दुसरीकडे वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांनीसुद्धा अनेक निवडणुका लढलेल्या आहेत. आपली ही निवडणूक एका मानानं आपण असं म्हणूया प्रथम निवडणूक आहे आणि थेट लोकसभेची आहे की योग्य उमेदवार आणि जो देशाचं भवितव्य ठरवणार आहे, तर आपल्याला नेमकं हे तगडं आव्हान कशा पद्धतीनं पेललं जाणार आहे आणि आपण जनतेमध्ये कशा पद्धतीनं जात आहात?
<clears throat> मी जवळपास 30 वर्षापासून या गावामध्ये सामाजिकदृष्ट्या कामं करतो आहे, लोकांच्या समस्या जाणतो आहे. सगळ्या प्रत्येक धर्माच्या, समाजाच्या, प्रत्येक जातीपातीच्या लोकांमध्ये मी राहतो, वागतो, त्यांच्यासोबत त्यांच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये नेहमी इन्व्हॉल्ड असतो. प्रत्येकाशी माझे व्यवस्थित संबंध आहे. मी प्रत्येकाच्या अडीअडचणीच्या वेळेस प्रत्येकाला मदत केलेली आहे. लोकांनी पण माझ्या सुखादुःखात धावून आलेले, मी त्यांच्या सुखादुःखात धावून येतो. तर ही पहिली गोष्ट, ती ही जातीपाती पलीकडे गेलेली निवडणूक आहे, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, काही प्रत्येक याच्यासाठी 10 निवडणूक लढले म्हणजे 10च्या 10 कोणी जिंकेल असं नसतं कधी. हां, जर तुम्ही म्हणत असाल की बा त्यांच्या मागं खूप वडिलांचा अनुभव आहे, हे 11वी निवडणूक लढलेले आहे, ते नाही आहे. आपल्या इथं काय होतं की आतापर्यंत मी नेहमी म्हणतो की हे सर्कमस्टेन्शियल इलेक्शन जिंकत होते सर, ती सिच्युएशन तयार होती. तर मी एक नवीन टर्म कॉईन केलेली आहे अकोल्यासाठी, सर्कमस्टेन्शियल इलेक्शन. एक हिंदू धर्माचा कॅन्डिडेट, एक मुस्लिम धर्माचा आणि एक बौद्ध धर्माचा, म्हणजे धार्मिक समीकरण होतं. पण मला वाटतं यावेळेस लोक त्या सगळ्या याच्यातनं बाहेर आले, कारण की लोकांचा अतोनात छळ इथं मागच्या 30-35 वर्षात झालेला आहे. आज गावात बाहेरगावून कोणी पाहुणा आला तर त्याला कुठं नेण्यासारखं, शहर दाखवण्यासारखं या शहरामध्ये काहीच नाही आहे.
बरोबर. ही निवडणूक जसं एकंदरीत देशभरात जर पाहिली तर लोकसभेची निवडणूक आहे आणि दोन विचारांची ही निवडणूक आहे असं म्हटलं जातं, परंतु अकोल्यात ही तिरंगी लढत आहे, नेहमीप्रमाणे ही तिरंगी लढत आहे. या निवडणुकीकडे आपण कसे पाहत आहे?
माझ्या <clears throat> हिशोबानं ती ही आता लढत तिरंगी उरलेली नाही आहे. त्याचं कारण सांगतो की जर इथं पाहिलं तर वाईटच्या वाईट परिस्थितीत काँग्रेसला 2,70,000 मतं भेटलेली आहेत इथं, म्हणजे जवळपास 3-1 लाख मतांचा आज काँग्रेसचा स्वतःचा कोटा आहे. आज त्याच्यात सोबत शिवसेना आहे. लोक हे विसरून जातात, शिवसेनेचं जवळपास 2,44,000 मतदान आहे, म्हणजे 2 लाख आपल्या जिल्ह्याचं आणि 44,000 वाशिम आणि रिसोड आणि मालेगाव या 2 तालुक्यामध्ये आहे. आज हे मतदान BJPकडे नाही आहे. त्यांच्या ह्याच्यातनं, त्यांच्या 5.40मधनं मागच्या वेळेसचं हे मतदान एकदा कापलं गेलं की BJPला वर यायला जागाच नाही आहे. ठीक आहे, त्याच्यातही लोकांची खेड्यापाड्यांनी असलेली BJPच्या बद्दलची प्रचंड नाराजी आहे शेतकऱ्यांमध्ये, सर्वसामान्य विद्यार्थ्यांमध्ये, बेरोजगारीच्या माध्यमातून म्हणा, शेतीमालाला भाव नसण्याच्या माध्यमातून खूप इतकी नाराजी आहे, त्याचेही मतं कटणार आहे. त्याच्यानंतर आतापर्यंत ही धार्मिक लढाई होती. आता एक कॅन्डिडेट काँग्रेसने इथं दिलेला व्यवस्थित, जो सर्व जाती पाती धर्माच्या पलीकडे लोक स्वतः म्हणतात, म्हणजे जनतेचे ओपिनियन सांगतोय मी, तर त्याच्यामुळे ही लढत आता तिरंगी राहिलेली आणि आम्ही प्रचाराच्या माध्यमातून म्हणा, मताधिक्याच्या माध्यमातून म्हणा, लोकांपर्यंत संपर्काच्या माध्यमातून खूप पुढे गेलेलो आहे. आज मी मागच्या 7-8 वर्षापासून कंटिन्युअस मतदारसंघात आहे. आज लोक विचार करतील ना की एक कॅन्डिडेट 1.5 महिन्यापूर्वीच उतरला, 1.5 महिन्यापूर्वी तुम्ही उतरता <clears throat> आणि तुम्ही कसं काय 1.5 महिन्यात लोकांना नुसतं आज लोकांना जाऊन भेटणे, त्यांना हे करणे, भूलथापा देऊन हे साधी गोष्ट आहे.
बरोबर.
काल इथे योगी आदित्यनाथची सभा होती, कॅन्सल झाली. कारणच ते होतं की लक्षात आलं की लोक जमा होणार नाही. देवेंद्र फडणवीसनी ती सभा कॅन्सल करून टाकलेल्या आहेत. मोदीजी वाशिमला आले, बाजूला आले, पण इथं आले नाही. वाशिमची सभेची परिस्थिती माननीय पंतप्रधानांची तुम्ही पाहिली आहे. लोक शेवटी भाषणाच्या वेळेस खुर्च्या सोडून चाललं गेलं. आज एक काळ असा होता की खुर्ची लावायची गरज नाही पडायची, मैदानाचे मैदानं भरून जायचे. आज तुम्हाला 3-4 हजार खुर्च्या लावून दाखवावं लागतं की सभा मोठी आहे. तर ही कुठंतरी बदलाची नांदी आहे.
बरोबर. जसं आपण म्हणतात ही एक बदलाची नांदी आहे आणि ही निवडणूक जनतेनं स्वतःच्या हातामध्ये घेतलेली आहे. जेव्हा आपण जनतेमध्ये जाता निवडणुकीच्या अनुषंगानं त्यांना मतं मागतायत, तर लोकांच्या भावना नेमक्या कशा पद्धतीच्या आहेत, लोकांची नेमकी भूमिका काय असणार आहे?
<clears throat> लोक मेन म्हणजे शेतकरी वर्ग हा खूप त्रस्त झालेला आहे. एक तर खूप महागाई झालेली आहे. आज डिझेल पेट्रोलचे भाव खूपच जास्ती आहे. शेतकऱ्याला खूप डिझेल लागते ट्रॅक्टरसाठी. आज शेतकऱ्याला वीज नाही आहे, रात्रीची वीज असते, दिवसा वीज देत नाही शेतकऱ्याला. आता तो रात्री शेती कशी काय करेल हा एक प्रश्न आहे. त्याच्यानंतर पाण्याची समस्या शेतकऱ्याला खूप आहे. त्याच्यानंतर शेतीमालाला भाव नाही आहे, ही सगळ्यात मोठी. आज बेरोजगारी खूप जास्त आहे. लोक पोरं डॉक्टर, इंजिनियर वगैरे हे ते होऊन ती बेरोजगार आहेत आज. त्यांना बेरोजगारी हा विद्यार्थी म्हणजे यंग जनरेशनमधला सगळ्यात मोठा मोठा मुद्दा वरती आलेला आहे. त्याच्यानंतर बाकी काही डेव्हलपमेंट इथं दिसत नाही आहे. केली आहे ती एकदमच. इथं आता फ्लायओव्हर बांधला तुम्ही, तो फ्लायओव्हर टोटली अनप्लॅन्ड आहे. त्याच्यातही तो 6 महिन्यात पडलेला आहे. त्याच्यातही काहीतरी थोतर मातर रिपेअर करून टाकलेला आहे. आज akot अकोला रोड जीवघेणा रोड आहे. आज 10 वर्षापासून रोड बनत नाही. ती पुलाची समस्या सुटलेली नाही आहे. तो टेम्पररी पूल बांधला, तो नदीच्या पात्रातनं पूल बांधला, असं कसं तुम्ही आज या इरामध्ये असं करू शकता? आणि त्याच्यात जनतेचे 4-5 कोटी रुपये इथं गेलेले आहेत. हे अनेक आणि अनेक पैसे म्हणजे काय आहे काय तुम्ही सांगा ना मला सर. उद्योगधंदे नाही आहे, बिझनेसवाल्याला MIDCमध्ये आज फॅसिलिटी नाही आहे. तूर डाळ, ऑइल मिल याच्या पलीकडे आपल्या इच्छे बिझनेस सरकून नाही राहिलेत. त्या बिझनेसवाल्यांनाही तुम्ही 45 दिवसाचा कायदा आणून त्याच्यात त्यांना अटकून टाकलं. GSTमध्ये तुम्ही अटकलेले आहेत. 28%, 18%, 9% इतकी GST जीवनावश्यक वस्तूवर, पोळीवर, पनीरवर, दुधावर, कफनच्या कपड्यावर, मृत्यू सामग्रीवर प्रत्येक याच्यावर टॅक्स लावलेला आहे. असं कधी 75 वर्षात नव्हतं. जीवनावश्यक वस्तू, जीवनावश्यक औषधं, कॅन्सरच्या ड्रग्जवर कधीही टॅक्स नव्हता. आज प्रत्येक याच्यावर टॅक्स आहे. आज पेट्रोलवर नाही म्हटलं तरी ते पेट्रोलवर जवळपास 60 एक रुपये तर दोन्ही याचा स्टेट आणि सेंटरचा टॅक्स आहे. काय ते लोक जगणार आहेत?
निश्चितपणे दादा, जसं आपण म्हणताय की अकोल्यामध्ये उद्योगधंदे नाही आहेत, विकास नाही आहे ज्या पद्धतीनं पाहिजे आहे तो, अकोल्यातला युवक हा पुणे मुंबईच्या दिशेनं जातोय आणि आपण कदाचित या निवडणुकीमध्ये निवडून आलात तर या युवकांना आपण कशा पद्धतीने अकोल्यामध्ये थांबून इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणार आहात?
<clears throat> पहिले तर इथं जे रुरल स्ट्रक्चर आहे, म्हणजे ॲग्रिकल्चरचे जे शेतकऱ्यांचं जे आहे, ती व्यवस्था खूप चांगली करावं लागेल. त्यांना त्या त्या पद्धतीच्या शेतकऱ्यांना सुविधा उपलब्ध करून द्यावं लागतील, त्या त्या पद्धतीच्या शेतकऱ्यांना सबसिडीज द्यावं लागतील. त्याच्यातनं शेतकरी वर आणून, शेतकरी वर आणल्यानंतर तिथं मायक्रो लेवलच्या काही इंडस्ट्रीज असतील, घरोघरी उद्योग स्थापन करता येतील का ते पाहून त्याच्यात <clears throat> स्वयंरोजगार देता येते का तो प्रयत्न करावा लागेल. त्याच्यानंतर काही नॅशनल इन्स्टिट्यूट सगळीकडे उभं करून मुलांना रोजगार देता येतील. MIDCमध्ये प्रोजेक्ट्स आणावं लागेल, इथे नदीचं प्रकल्प डेव्हलप करावं लागेल. असं सगळं करावं. सिटीमध्ये काही स्पोर्ट्स अरेना आहेत, काही गार्डन्स आहेत, हे सगळं डेव्हलप करून त्याच्या अवतीभोवती मॉल, त्याच्या अवतीभोवती शॉपिंग सेंटर्स, त्याच्या अवतीभोवती चांगले वेंडर्सचे हे की जिथं छोटे छोटे बिझनेसेस हे होतील, असं खूप असा एक सर्वांगीण विकासाचा विचार करावा लागेल. इथं खूप मोठं मेडिकल, अकोला म्हणजे खूप फेमस मेडिकल सेंटर आहे, त्याला इथं सहकार्य करायला पाहिजे. गव्हर्नमेंटने ते सेंटर डेव्हलप करायला पाहिजे. त्याच्यानंतर <clears throat> अकोला एक खूप मोठं कोचिंगचं सेंटर आहे, इथं मुंबई पुण्यापासून विद्यार्थी शिकायला येतात, त्याच्यामुळे ते सेक्टर एक गव्हर्नमेंटनी चांगलं डेव्हलप करायला पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा विचार करूनच अकोल्याची डेव्हलपमेंट करायला पाहिजे.
आणि जनतेचा एक आश्वासक चेहरा म्हणून डॉक्टर अभय पाटील यांच्याकडे पाहिलं जातं, तर आपण निश्चितच जनतेच्या मनात आहात, मात्र या जनतेच्या मनातील अभय पाटील हा मतांमध्ये परावर्तित होऊ शकेल का, याबद्दल आपलं नेमकं मत काय?
हे मतदान देणं हा म्हणजे मी लोकांना जाऊन मतदानासाठी विनंती करू शकतो, कारण की ही लोकशाही आहे. विचाराची परिपक्वता कशी आहे की व्हॉलेंटियर म्हणून एक हे होऊन गेला, विचारवंत होऊन गेला होता ग्रीक विचार. 375 वर्षापूर्वी त्यांनी सांगितलं होतं की I may not like your thoughts but I will sacrifice my right to protect your rights to express your thoughts. म्हणजे मला तुझे विचार पटत नसतील, मतभेद असेल म्हणे, पण तुझ्या विचार व्यक्त करण्याचं जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे त्याच्यासाठी मी माझे प्राण द्यायला पण तयार आहे. मी लोकांपर्यंत जाईल, मतदान मागेल, मतदान देण्यासाठी मी कोणावर जबरदस्ती नाही करणार, कारण की तसं जर केलं तर ते लोकशाहीला घातक आहे. आज तुम्ही लोकांना जबरदस्ती करून, दडपण करून, त्यांच्यावर प्रेशर टाकून, पक्षाचं प्रेशर, EDचं प्रेशर, CBIचं प्रेशर, लोकल याचं प्रेशर, पोलिसांचं प्रेशर, प्रचारामध्ये अडथळे आणणे, लाईट कापून टाकणे प्रचाराच्या वेळेस, ह्या सगळ्या गोष्टीचं राजकारण मी नाही खेळणार. ह्या राजकारणाने देश डेव्हलप होणार नाही. मी माझे विचार त्यांच्यापर्यंत पोचवेल. मी घाणेरडे व्हिडिओ टाकणे, हे करणे, आम्ही डे वनला ठरवलेलं आहे की एकही शब्द व्यक्तिविशेष बोलणार नाही आहे. लढाई व्यक्ती, आमच्या कोण्या व्यक्तीशी लढाई नाही आहे.
बरं.
हां, आमची लढाई विचारांशी आहे आणि विचारांची लढाई लढायची असते, ती लढणार आम्ही.
निश्चितच एक नवा चेहरा म्हणून नागरिक आपल्याकडे पाहतात, तर या अकोल्याच्या जनतेला, इथल्या नागरिकांना नक्कीच एक नवा चेहरा पाहायला मिळू शकेल का? याबद्दल आपलं मत काय नेमकं?
नाही नाही, <clears throat> मी नवा चेहरा कसा काय, मी जन्मापासून या गावात आहे, नवा चेहरा कसा? मला जवळपास प्रॅक्टिसमध्येच इथं 30 वर्ष झाले, त्याच्या पहिले माझं इथं शिक्षण झालेलं आहे. प्रत्येक समाजाचे लोक ओळखतात. नवा चेहरा कोण आहे हे मीडियाने पाहिजे. 1.5 महिन्यात आलेला नवा चेहरा नाही आहे मी. मी मागच्या 30 म्हणजे जवळपास आज इथं 55 57 वर्षापासून या गावात आहे, प्रत्येकाला ओळखतो मी. राजकीयदृष्ट्या म्हणजे कॅन्डिडेट पहिल्यांदा हा भाग वेगळा असेल, पण मी लोकं ओळखतात मला, लोकांच्या ह्याच्यातला मी चेहरा आहे, काही त्याच्यात हे नाही आहे.
आता लोकांना हा कुठेतरी बदल हवा आहे आणि हा बदल जनतेच्या माध्यमातून लोकांना पाहायला मिळू शकतो.
निश्चित हे जनतेवर डिपेंडंट असते, कारण की ते मत देणारे असतात. मला वाटतं आज अकोला जिल्ह्यात जेवढंही मी फिरलेलो आहे, लोक विचारांनी खूप परिपक्व वाटलं मला. असं मला मी छोट्या गावापासून तर शहरापर्यंत लोकांमध्ये खूप बदल घडलेला आहे. लोकांचा विवेक शाश्वत आहे, जागरूक आहे तो. लोक निश्चित विचार करून मतदान करतील, त्यांनी करायला पाहिजे. शेवटी ही जनता ही मायबाप आहे, जनता ही राजा आहे. लोकशाहीमध्ये जनता राजा असतो, तीच त्या खुर्चीवर बसू शकते आणि तीच त्या खुर्चीवर उतरू शकतं. मला यावेळेस शाश्वत आहे की यावेळेस निश्चित बदल घडेल.
निश्चितच हा बदल घडावा अशी सर्व अकोलेकरांची भावना असेल. आमच्या अकोला न्यूज नेटवर्कच्या वतीने आपणा सर्वांना शुभेच्छा.